अकोले तालुक्यातील मनोहरपूर फाटा परिसरात प्रवरा नदीवरील केटीवेर येथे पोहण्यासाठी गेलेल्या दोन तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना बुधवारी दुपारी घडली असून यातील सागर पोपट जेडगुले वयवर्ष 25, धुळवाडी तालुका सिन्नर याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला असून अर्जुन बबन जेडगुले वयवर्ष 18, राहणार पेमगिरी तालुका संगमनेर याचा मृतदेह रात्री उशिरापर्यंत सापडलेला नसून तहसीलदार यांनी शोधमोहीम सुरू केली आहे. रेस्क्यू पथकालाही पाचारण करण्यात आलं असताना धुळे येथून आलेली राज्य आपत्ती प्रतिसाद दल एसडीआरएफच्या टीम गुरुवारी सकाळी दोन बोटी घेऊन पाण्यात उतरली. मात्र पाण्याच्या भोवऱ्यामध्ये या बोटी सापडल्या आणि त्यात 6 जण बुडाले. बुधवारी 2 आणि त्यांच्या शोधात गुरुवारी 6 बुडाले. पैकी एक जण सुखरूप असून एक अत्यवस्थ आहे. कालचा एक आणि आजचे 3 मृतदेह सापडले असून 2 आणखी पाण्यात असून याबाबत समजतं की अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक शिवारात बुधवारी वनविभागाच्या रोपवाटिकेजवळपास प्रवरा नदीपात्रात पोहण्यासाठी पाण्यात उडी घेतलेले 2 तरुण पाण्यात बुडाले असून एकाचा मृतदेह सापडला तर दुसऱ्याचा शोध सुरू होता. धुळे येथून आलेली राज्य आपत्ती प्रतिसाद दलची टीम गुरुवारी सकाळी 2 बोटी घेऊन पाण्यात उतरली. येथे मोठा भोवरा आणि खड्डा आहे. यात एक बोट पलटी होऊन शोध पथकातील 5 आणि स्थानिक एक असे 6 जण बुडाले. यातील 5 जणांना बाहेर काढण्यात आलं असून त्यातील एक पंकज पवार सुखरूप असल्याचं समजतंय. दुसरा अशोक पवार अत्यवस्थ असून भांडकुळी रुग्णालयात उपचार घेतोय. 3 जणांचे मृतदेह मिळाले असून प्रकाश नामा शिंदे, वैभव सुनील वाघ, राहुल गोपीचंद पावरा या एसडीआरएफच्या 3 जवानांचे मृतदेह सापडले असून पाण्यात बुडालेल्या स्थानिक गणेश मधुकर देशमुख वाघचौरे याचा आणि काल बुडालेला अर्जुन रामनाथ जेडगुले याचा शोध सुरू आहे. घटनेचं वृत्त कळताच माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार वैभव पिचड, आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी घटनास्थळी भेट देऊन मदतकार्यास सहकार्य केलं. दरम्यान एसडीआरएफचे जवान मदतीसाठी आले असताना त्यांनी स्थानिक तरुणास बरोबर घेतलं. मात्र दुर्दैवानं ही बोट पलटी झाल्यानं त्याच्यासह 6 जण बुडाले. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत हे जवान प्रशिक्षण पूर्ण केलेले होते का, त्यांच्या अट्टहासापायी आमचा अजून एक तरुण बुडाला असा संताप व्यक्त केलाय. दरम्यान या घटनेविषयी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
काल सुगाव येथे एक बाहेरगावचे 2 तरुण मुरघासासाठी आले होते आणि दुपारी आंघोळीसाठी गेले आणि प्रवरा नदीवरती एक मोठी दुर्घटना झाली. दोघेही पाण्यात भोवऱ्यात सापडून बुडाले. त्यांना काढण्यासाठी SDRFच्या जवानाची टीम लगेच दाखल झाली. त्यांनी काल प्रयत्न केले. सकाळी त्यांची बोट घेऊन रेस्क्यू करत असताना इथला एक स्थानिक तरुण त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी येत बसला होता आणि अचानक बोट पाण्यात ओढली गेली आणि ती बोट पलटी झाली आणि त्या भोवऱ्यात तीही 5 जण सापडले गेले. म्हणजे आतापर्यंत मला वाटतं 7 जणांचा मृत्यू तिथं झाला. त्यातले जवळजवळ 5 जण काढण्यात यश आलं आहे, 2 जण अजूनही पाण्यामध्ये आहेत आणि एक अधिकारी त्यांच्यातला त्या ज्याच्यातला वाचलेला आहे त्यांच्यावरती उपचार चालू आहे. म्हणजे जवळजवळ 8 जण ह्या घटनेने अफेक्टेड होते, त्यातला फक्त एक वाचला. ही खूप दुर्दैवी घटना आहे. याच्या आधी काहीतरी 2-4 वर्षापूर्वी इथं घटना झाली होती अशी स्थानिक सांगताय. तर ही संपूर्ण तालुक्याला, ह्या महाराष्ट्राला हळहळ करणारी घटना आहे. आणि सर्व तिथं पाहत असाल तुम्ही तर हजारो लोक नदीच्या दुतर्फा उभे आहेत, कधी हे निघताय. घरामध्ये जो इथला स्थानिक सुगावचा तरुण गेला त्याच्या घरात मोठा आक्रोश चालू आहे. आणि जे SDRFचे जवान आहेत त्यातले काही जणांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, त्यांचंही मनोधैर्य खचलं आहे त्यांचे साथीदार गेल्यामुळं. म्हणजे खूप हृदयदावक घटना आहे. मी मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि सरकारकडे विनंती की त्यांना जे काही नंतरची मदत आहे ती भरीव मदत दिली जावी. त्यांच्या नातेवाईकांना कुणाला नोकरीमध्ये सामावून घेता येते का तसलं पण करावं, कारण हे सगळ्यांचं जे मृत्यू झाला आहे तो एकदम दुर्दैवी मृत्यू आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.